नमस्कार मंडळी, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो लिंबच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
रुई बारामती.
आज कोणतं बैल आणलं?
हिरा आणला.
हिरा आलाय मित्रांनो, रुई बारामतीचं. आज कोणासोबत नियोजन पायरा होईल?
थायमान म्हणून.
हा, थायमान कुठलं?
थायमान म्हणून. वडकी.
बरं बरं. आता चालू सीझनला किती गुलाल झाले?
चालू सीझनला 10-12 गुलाल आहेत.
बरं बरं. कोणते कोणते मैदान महत्वाची कुठली झाली काय?
आता महत्वाची घाटावरची जास्त झाल्या, त्यात बैल आजारी बी होता 6 महिने.
बर, हां हां.
त्यामुळे आता घरची गाडी एक आता 2 नंबर केला आता.
बर.
खेळलं मग.
कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बावधनकरांचा हिंद केसरी लक्ष पण दाखल झालाय बघा या लिंबच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय शेठ, आज कसं काय नियोजन आज?
नमस्कार. आज अचानक नियोजन झालं रात्री, सकाळी बैल वरला निघालो.
हा, लयच दाट मैदान होते असं वाटतंय का परवाच?
ते काय आलं आता, काय काय संबंधात बैल मागितलं की आपल्याला नाही पण नाही म्हणतायत, त्यांच्यासाठी घेऊन जायला लागतं बैल.
हा,
कसं सगळं ना तिचा म्हणजे काही ठिकाणी आपल्याला हे करून नाही चालत की म्हणजे आपल्याला कसं बैल आत्ता पळतोय पण आपल्याला संबंध हे आयुष्यभर जपायचे ते, त्यासाठी काही गोष्टी ऍडजस्ट केल्याच पाहिजे.
सर्व नाती जपावं लागतं. हा, बरं. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे?
चांगलं नियोजन आहे. हो, चांगलं.
चांगलंच आहे ना? बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. किती वेळ गटात पडणार आहे?
धन्यवाद. आपण 19 मध्ये पाहणार आहे.
19 मध्ये. चला, केसरीला काय गुलाल घेतलं फायनलचं?
हो, झालं म्हणजे नशिबाने दिली साथ, घेतलं मग झालं गुलाल.
हा, होम पिचवर गुलाल घेतला.
हा, मग ते लय नशीब की आमचं, म्हणजे आम्ही पण 2 वर्ष झालं ट्राय करत होतो की आमच्या म्हणजे घराशेजारी 4 किलोमीटरचं अंतर घराशेजारी, ते पण ट्राय करत होतो.
हा,
2 वेळा नेलता बैल, दोन्ही वेळेस नाही झाली गाडी.
बर,
तर ह्या वेळेस नियोजन पण चांगलं झालं आणि नंबर पण झाला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल,
धन्यवाद.
नमस्ते.
गाव कोणतं तुमचं?
भोसे, कोरेगाव तालुका.
बर. आज कोणतं बैल आणलंय?
नखरे आणलाय.
मित्रांनो, भोसे कोरेगावचा नखऱ्या पण आलाय बघा या लिंबच्या मैदानामध्ये. आता चालू सीझनला कुठले गुलाल झाले काय?
गुलाल नाही, आपलं गटपास झाले ते.
गटपास झाले. बर.
सीमेला गाडी कळण लागते त्यामुळे.
कोणत्या खांदी पळतो हा?
चारी खांदे.
चारी खांदी पळतो. बर. मित्रांनो, आज किती वेळ गटात पडणार आहे?
आज आता 17व्या नाही तर मग 20व्या.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. शिरवळ.
बरं, आज कोणतं बैल आणलंय?
आज बुट्टी आणलंय शिरवळकरांचं.
बुट्टी.
हा, तो नंदे शिरपेरवाडीत, आमच्या शिरवळच्या शेजारी गाव आहे.
आणि ह्याचं नाव? नंद. बर बर. दोन्ही घरचीच आहेत का?
हा, म्हणजे शेजारची गाव आहे.
शेजारची. बर बर. आज नियोजन पायरावर?
हीच गाडी पळणार आहे.
बर बर. पाहिली का यापूर्वी?
नाही, आता पहिले पळाले.
पहिल्यांदाच नियोजन. कसं वाटतंय मैदान फाटी वगैरे पाहून?
फाटी बीट आहे, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
हां, किती वेळ गटात पळणार आहे?
अजून नक्की नाही, तरी 23 नंबर नाही 24 नंबर.
बर. बुट्टी कुठल्या खांदी पळते कसं?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गाभोईन.
बरं, आज कोणतं बैल आणलं?
आज काय गरुड आणलाय.
मित्रांनो, भुईंचा गरुडा पण दाखल झाला बघा या लिंबच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन?
बोल की. आहे मुळीवाडीचा बैल आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
गाव कोणतं तुमचं?
गाव आपलं मांडवी.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
ही सर्जनला.
कुणाचा? धनाजीचा सर्जा आहे काय?
हां, धनाजी.
बर बर. मित्रांनो, आपला धनाभाऊचा सर्जा पाहू शकता आपण. आज कसं काय नियोजन असणार काय?
शिवतेरचा करण ड्रायव्हरच्या बैलावर.
बर, तुमच्याकडे आलंय का आता?
सर्जा 1.5 महिना झाला आपल्या.
1.5 महिना झालाय.
हां, मांडवी.
तुमचं गाव कुठलं म्हटलं? मांडवे. बर बर.
पिनू चोपडे आपण.
तब्येत जोरात केली राव तुम्ही 1.5 महिन्यात. हा
सरकार ग्रुपचा आरमान आहे का ते आपल्या आपल्या दावणीचं.
हा, बर बर बर. म्हणजे ह्यांचं आपला सुनील मोरेंचं.
सुनील मोरे. हां,
अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चाल. हो, गिरवीचा चित्तर पण आला बघा या लिंबच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय?
मल्हार.
कुठलं?
गिरवीतलाच आहे.
गिरवीचंच आहे का? बर बर. कसं नियोजन असणार आहे आज काय? चित्तर आणि मल्हार पाळणार आहे. अरे वा, चालतंय, शुभेच्छा. कर भाऊ, गाव कोणतं तुमचं?
आमचं वाई.
वई. बर. बैलाचं नाव काय?
बिल्ला.
बिल्ला. बैलाचं गाव कुठलं? एक सहज. बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
एक सर.
बर बर. नाव काय याचं?
सरपंच.
सरपंच आला मित्रांनो एक सहज. आज कोणासोबत नियोजन, पायरा वगैरे काय? कुठलं? बिल्ला बरोबर, या बायला बरोबर. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. उर्ली कांचनचा बुलेट पण दाखल झाला बघा या लिंबच्या मैदानामध्ये. हो, गाव कोणतं तुमचं?
मोहम्मदवाडी.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
पक्षा.
हा पक्ष का? आणि हा नखरे.
नखरे.
मोहम्मदवाडीचे दोन्ही एकाच न्यूज आहेत का?
नाही नाही, पक्षा मोहम्मदवाडीचा, नखऱ्या.
हा,
नखऱ्या इथलाच आहे.
इथलंच आहे का नखरे? बरं बरं. आज कसं काय नियोजन असणार?
काय हीच गाडी पळणार.
हीच गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय आज कोणाला घेऊन आलात? कसं लक्ष आलाय मित्रांनो.
लक्ष आलोय. लक्ष आलोय.
गाव कुठलं सांगा तुमचं?
बिदाल.
बिदालचा लक्ष आलाय. आज कसं काय नियोजन?
नियोजन इथला वायचा पांडे गावचा पहिला.
बर, कसं वाटतंय मैदान वगैरे, फाटी वगैरे पाहून आलं?
फाटी अजून गेलोच नाही, आता उतरून बैल बांधलाय.
आत्ता झाला काय?
हो.
बर बर. हे जी मैदान कुठली झाली लक्षाची आत्ता सध्या चालू सीझनला?
मैदान आता भरपूर झाले.
हां, <clears throat> कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खाली पळतो.
दोन्ही खांदी पळतो. तुम्ही ड्रायव्हर, त्यामुळे काय विषयच नाही.
हो.
<laughs> काय संपूर्ण टीम आली काय आज?
हो, टीम आली.
काय सांगाल लक्षाबद्दल, काय सांगाल? हा,
काय लक्षाबद्दल आली अपेक्षा ना.
बर बर. किती वेळ गटात पडणार आहे?
17 किंवा 24.
17 किंवा 24.
बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. दातेवाडी.
बरं, आज कोणतं बैल आणलंय?
महादेव.
महादेव आला मित्रांनो दातेवाडीचं. किती दाते हो आता?
आता चौसा आहे.
चौसा झाला का? बर बर. कुठं मैदान कुठली झाली चालू सीझनला?
मैदान जर मैदानात गट पास आहे, 2-3 मैदानात कोणालाच आहे.
बर बर. चालू आत्ता या सीझनला का?
हो, हेच.
बर बर. कुठल्या खांदी पळतो हा?
डावी. डावी उजवी दोन्ही खाली.
डावीनं पळतो.
काय नाव म्हटलं याचं?
महादेव.
महादेव. आज कोणासोबत पायरा वगैरे काय?
पैरा ते शेट केला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. चल. गाव कोणतं तुमचं?
शिंदेवाडी.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
बाजी रॉबिन.
बाजी आणि हा बॉबी का पली Robin, sorry.
रॉबिन. हा रॉबिन, तो बाजी.
बर बर, आज कसं काय नियोजन असणार काय?
आज तो चंद्रा बरोबर आहे.
बर.
आणि ह्याला इथलाच बैल आहे गावात, बिच्छू म्हणून.
बिच्छू बिच्छू.
लिमचंच बैल आहे का इथलं जवळचं? बर, कसं वाटतंय मैदान वगैरे, फाटी वगैरे पाहून आलं?
चांगलं आहे.
बर, किती वेळ गाठात पडणार आहे आज?
एक 3 मध्ये आणि तो 6 मध्ये पळणार.
बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सिकंदर 8181 पण दाखल झाला बघा या लिंबच्या मैदानामध्ये. आज रायफलला नाही का आणले? नाही की? बर, कसं काय नियोजन काय?
त्यालाच माहिती शेटला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.